शिवगोरक्ष दत्त माऊली. हा एक प्रयत्न आहे सहजीवन सख्य यामधून ऊर्जेच्या संजीवकतेचा संस्पर्श अनुभवण्याचा. खरं तर मी तुमच्यातलाच सर्वसामान्य ह्या रूढ अर्थानं मध्यमवर्गीय कुटुंबातला, मातृमुखी, अर्थात आईचे संस्कारक्षम प्रेम अखंड लाभलेला. घरातील एकंदरच वातावरण सत्वगुण प्रधान व आपुलकीचं झालरल्यालेलं, प्रत्येकाला आपलंसं करणारं, आधाराविना जगण्याचं बाळकडू पितृत्वामधील मातृत्वानं पाजलेलं. आजीच्या भगवत प्रेमानं माझा हात ज्ञानदेवांच्या हातात सोपवलेला, त्यामुळे सातत्याने मला ते सखे म्हणून लाभलेले, तेच माझे सहाध्यायी बनलेले. त्यामुळं जगणं घडत गेलं सहजतेनं, उन्मुक्तपणे, पूर्णत्वानं. बालपणातच बालपण जगलं गेलं. तारुण्यातून तरुणाईने वेगाने मार्गक्रमण केलेलं. गोंदावले ते नर्मदा असा साधनमय प्रवास आर्त अर्थार्थी जिज्ञासू अशा त्रिमितीतून पूर्ण झालेला. जीवनानं मला आणून उभं केलं सद्गुरुतत्वाच्या महाद्वारी. दर्शनाची जागा आता स्पर्शनाने घेतलेली. ज्ञानदेवांच्या गोरक्ष कुळात अनुग्रहितानं प्रवेश मिळवून दिला. गोरक्षनाथांचं सर्व व्यापकत्व अनुभवू लागलो. बीज अंकुरू लागलं, फळू लागलं, फुलू लागलं आणि आता सुगंधानं भरून राहिलं आहे सर्व जीवन. या सर्वानुगामी मार्गावर प्रवास करीत असताना अनेक पांथस्थ भेटले, जीवन साधक भेटले, भेटत आहेत, भेटत राहतील. मार्गक्रमणा चालू आहे सर्वांसह. अशा या सहज चालू असलेल्या प्रवासात आपण सर्वही सहभागी व्हावे म्हणून हा सहज प्रयत्न. यूट्यूबवरील श्रीमैत्रेय कथाकथनकार या चॅनेलच्या निर्मितीमागचा हा एक मूळ उद्देश.
तसे पाहिले तर आज सर्व स्तरांवरती दहशतवाद आपली पावलं पक्की करू पाहतो आहे. जागतिक स्तरावरून कौटुंबिक स्तरापर्यंत. आज वेळ आलेली आहे जागे होण्याची, स्वसंवेदनेच्या पातळीवर येण्याची. विभक्ततेच्या वाऱ्यानं आता रौद्ररूप धारण करणं सुरू केलेलं आहे. ज्या उंबरठ्याला आजपर्यंत अविभक्ततेचं भान सुरक्षित ठेवलं होतं, ज्या आधारस्तंभांनी घराला घरपण दिलं होतं, ते आधारस्तंभच निराधारतेच्या वृद्धाश्रमात असहाय्यपणे रचले जात आहेत. एखादी चिता रचावी तशी. विज्ञानानं ज्ञानाला बाजूला सारून प्रत्येकाला ईर्ष्या, द्वेष, स्पर्धेच्या पंक्तीला आणून बसवलं आहे. अनैतिकता नैतिकतेचं आवरण लेवून सर्वत्र संचार करू लागले आहे आणि आपण सर्वच यांना त्यांना मार्गानं तिचं बोट धरून मार्गक्रमण करू लागलो आहोत. प्रेम, सद्वासना, सख्य, मित्रत्व यांचे आपल्याच हाताने आपण गळा घोटण्याचा प्रयत्न करतो आहोत. पैशाच्या आमिषाने माणुसकीचा उच्छेद करू पाहत आहोत. ज्यांच्या आधाराने आपले जीवन मंगलमय बनले त्या आधारांना एकाकीपणाच्या गर्तेत लोटत आहोत. ज्या चिमुकल्यांना आजाआजीच्या कुशीत झोपायची इच्छा आहे त्यांना निर्जीव व्यावसायिक पाळणाघरांच्या गजाआड करण्यात आपल्याला धन्यता वाटत आहे. मानसिक शारीरिक स्तरावरचा हा दहशतवादच नाही का? असं हे ऊर्जेचं विकेंद्रीकरण आपल्याला ऱ्हासाच्या टोकावर नेऊ पाहत आहे. मग ते मुंबई बॉम्बस्फोट असोत नाहीतर घराघरातील घटस्फोट, हा दहशतवादच नाही तर काय? संगणकीकरणाच्या अतिरेकामुळे मानवी मनाचे होणारे सर्व पातळीवरील खच्चीकरण व त्याचे दूरगामी दुष्परिणाम हे कुठेतरी कोणीतरी समजावून घेतले पाहिजे ना. विसंवाद हा सख्य संवादातून उमजून घेतला पाहिजे, त्यावर चिंतन मनन झालं पाहिजे. परमार्थ व प्रपंच अशा दोन स्तरांवर आपण आपल्याला विभागू पाहत आहोत आणि असे द्विव्यक्तित्वाचे संक्रमण करू लागलो आहोत.
योगा असा शब्दोच्चार करून भोगवादी जीवनात योग मार्गाला बसविण्यात आपण धन्यता मानत आहोत. अनेक गोष्टींचा संकर करण्यात स्वतःला धन्य मानून त्याचे मानांकन मिळवण्याचा प्रयत्न करत आहोत. भोगवादी चंगळवादात अभिजात्य संगीताला मद्याच्या प्याल्यात बुडवलं जात आहे, तर विसंगतीला, विकृतीला ॲबस्ट्रॅक्टच्या नावाखाली भिंतीवर टांगलं जात आहे. नवसर्जनाच्या नावाखाली बिभत्सतेला प्रदर्शित केलं जात आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, थांबवलं गेलं पाहिजे. प्रत्येकानेच आवरून व सावरून जगण्याचा संकल्प केला पाहिजे. घराचं घरपण व विश्वाचं अनेकपण जपलं पाहिजे. म्हणून हा एक प्रयत्न आहे. हे आहेत प्राणस्पंदांचे सहज हुंकार. तंत्र, मंत्र व यंत्र या त्रिमितीमधून ऊर्जा संवाहनाचा, गतियुक्त करण्याचा, त्या ऊर्जेला स्पंदित करण्याचा अभ्यास अनेक वर्षे नाथसंप्रदाय अविरत करतो आहे. याचे प्रणेते आहेत श्री गुरु गोरक्षनाथ, जे नाद, बिंदू, कळा व ज्योती या चतुस्सूत्रीचे उद्गाते. या कृपासिद्ध योगाला महाराष्ट्र भूमीवर अविश्रांतपणे प्रसारित गतियुक्त करण्याचे कार्य आजही गहिनीनाथ करत आहेत. या संजीवक अशा ऊर्जेचे महासरोवर या महाराष्ट्र भूमीवर तयार करण्याचे महान कार्य संतश्रेष्ठ चैतन्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर भगवान यांनी करून प्रत्येकाला ही ऊर्जा ओंजळीत भरभरून देण्यासाठी पुण्यनगरीजवळच्या अलंकापुरी स्थानी ठाण मांडून बसलेले आहेत. ऊर्जेच्या महान स्रोताला हृदयी धरून अशा या ऊर्जात्मक शिवशक्ती समावेशू मार्गाचा कापडी बनण्याचे भाग्य सद्गुरु कृपेने मला लाभले. मी कृतार्थ झालो. भगीरथाच्या अथक परिश्रमाने स्वर्गीची गंगा भूतलावर स्थिरावली व दोन्ही तट सुजलाम सुफलाम बनले. त्याचप्रमाणे या वैश्विक ऊर्जेच्या महास्रोताला प्रत्येक मानवी मनाच्या स्तरावर आणून पोहोचविण्याचे परिश्रमपूर्वक कार्य संतश्रेष्ठ ज्ञानराय आजही संजीवक पदामध्ये प्रतिष्ठित राहून करत आहेत. अशा या संजीवक वैश्विक ऊर्जेचे तीन थेंब माझ्या पसाय मुद्रेत श्री गुरुकृपेने सामावले गेले व त्याचे प्रवाहात रूपांतरण झालेले. ही चैतन्ययुक्त प्रवाही ऊर्जा आपल्या प्रत्येकाच्या ओंजळीत भरभरून देण्यासाठी श्री मैत्रेय कथाकथनकार ह्या एका ऊर्जात्मक चॅनलचा हा एक छोटा ऊर्जेच्या आविष्काराचा प्रयत्न. असा हा वैश्विक ऊर्जात्मक प्रवाह आपल्या हृदयी स्थिरावो व ज्ञानरायांच्या शब्दात या हृदयीचे त्या हृदयी घातले हा पुनः पुन्हा प्रत्यय येवो, एवढीच त्या ईशचरणी अर्थात त्या विश्वात्मकाच्या चरणी प्रार्थना. हरिओम तत्सत.